आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांबाबतीत शासन निर्णय जारी 10 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय अधिकारी कर्मचारी यांना वयाच्या 50-55व्या वर्षापलीकडे अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर सेवेचे पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्त करण्याबाबतची एकत्रित कार्यपद्धती सामान्य प्रशासन विभाग 10/6/2019च्या शासन निर्णयाने विहित करण्यात आली आहे. त्यानुसार शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सेवेचे पुनर्विलोकन करताना काही निकष नमूद केले आहेत. त्यात शारीरिक क्षमता, प्रकृतीमान तपासणे हा महत्त्वाचा निकष आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची शारीरिक क्षमता, प्रकृतीमान योग्य नसल्यास त्याचा शासकीय कामकाजावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक CFR 1211 प्रक्रमांक 257 13 दिनांक 7/2/2018 सोबत दिलेल्या कार्यमूल्यमापन अहवालातील नमुन्यातील भाग 2 प्रतिवेदन अधिकाऱ्यांनी लिहावयाचे मूल्यमापन अहवाल यातील मुद्दा क्रमांक 7 मध्ये प्रकृतीमान स्टेट ऑफ हेल्थ यासमोर उत्कृष्ट, चांगला, चांगला नाही अशी वर्गवारी दिलेली आहे. सबब प्रतिनिवेदन अधिकाऱ्यांचे संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या गोपनीय अहवालात प्रकृतीमान संदर्भात शेरे लिहिण्यापूर्वी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी अहवाल पाहून शेरे लिहिल्यास ते वास्तविकतेला धरून राहतील. त्या अनुषंगाने विभागाच्या 1/12/1998 31/8/2006च्या शासन निर्णयानुसार 45 अथवा त्यावरील वयोगटातील 12,000 ते 16,500 जुनी वेतनश्रेणी 3,700 5,000 व त्यावरील वेतनश्रेणी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या त्यांच्या सोयीच्या ठिकाणी वैद्यकीय तपासण्या 2 वर्षातून एकदा करून त्यांच्या प्रतिपूर्तीची रक्कम 5,000 इतक्या रकमेची मर्यादेत देय होती. सदर सुविधा ठराविक एका वेतनश्रेणी व त्यावरील असलेल्या वेतनश्रेणीसाठी असून सदर सुविधा राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना प्राप्त असलेल्या सुविधेप्रमाणे समान वैद्यकीय चाचण्या करण्याची सुविधा लागू करावयाची असल्याने निर्णयात सुधारणा करणे किंवा नवीन धोरण तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. दिनांक 31 मार्च 2022 रोजी झालेल्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा व वय वर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय राहील. वैद्यकीय तपासणीकरता रुपये 5,000 याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील वय 40 वर्ष कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना प्राप्त होत असलेल्या सुविधेप्रमाणे समान वैद्यकीय चाचण्या सोबत जोडलेल्या प्रपत्र अ इथे नमूद करण्यात आलेल्या चाचण्या सर्व वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत करण्यास मुभा राहील. यापैकी काही चाचण्या उपरोक्त संस्थांमध्ये उपलब्ध नसल्यास सदर चाचण्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यात येण्याची कार्यवाही आयुक्त आरोग्य सेवा यांच्याकडे करण्यात येत आहे. या संदर्भात स्वतंत्रपणे सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर वैद्यकीय तपासणी करताना खालील सूचनानुसार कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 16/12/2014 अन्वये भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांना ज्या वैद्यकीय चाचण्या करण्यास सहमती दिली आहे त्याप्रमाणेच राज्य शासकीय सेवेतील सर्व कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वय 40 वर्ष व त्यापेक्षा अधिक वयोगटातील कर्मचाऱ्यांना सोबत जोडलेल्या प्रपत्र अ मध्ये दर्शविल्याप्रमाणे सर्व वैद्यकीय तपासण्या लागू राहतील. सदर वैद्यकीय चाचण्यासाठी आवश्यक असलेली रक्कम अधिकारी कर्मचारी यांनी प्रथम स्वतः अदा करावी व त्याची प्रतिपूर्ती 5,000 इतक्या रकमेची या मर्यादित कर्मचाऱ्यांच्या स्वतःच्या कार्यालयातून मिळवावी. त्याकरिता कोणत्याही प्रकारचे वेतन अग्रिम देण्यात येणार नाही. तसेच सदर रकमेच्या प्रतिपूर्तीचा लाभ घेतल्यास आयकर परिगणना करिता ह्याचा लाभ देय होणार नाही. राज्य शासकीय सेवेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शासकीय, निमशासकीय रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय इथे वैद्यकीय चाचण्या केल्यास त्या निशुल्क किंवा नाममात्र शुल्क असल्यामुळे त्यांची प्रतिपूर्ती आकारण्यात आलेल्या शुल्काच्या. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मर्यादेत अनुज्ञेय राहील. तथापि सदर शुल्काची प्रतिपूर्ती एकूण मर्यादा 5000 इतक्या रकमेपर्यंत राहील. तसेच प्रतिपूर्तीची मागणी करताना वैद्यकीय चाचण्या केल्याचे संबंधित संस्थेचे मूळ देयक कार्यालयास सादर करणे बंधनकारक राहील. वैद्यकीय तपासण्याचा एक दिवस हा कालावधी कर्तव्यकाळ म्हणून समजण्यात येईल. तसेच तपासण्यासाठीची पूर्वतयारी आवश्यक खबरदारीसुद्धा रुग्णालयाच्या सल्ल्याने अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतः घ्यावी. वैद्यकीय तपासण्यासाठी मुख्यालय किंवा मुख्यालयाबाहेरील रुग्णात जाणार असल्याची पूर्वकल्पना अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देणे आवश्यक राहील. शासन निर्णयाने वार्षिक वैद्यकीय तपासणीच्या खर्चाची प्रतिपूर्ती घेणाऱ्या अधिकाऱ्यांना शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक AMAG 1098 प्रक्रमांक 220 आरोग्य 3 दिनांक 31 ऑगस्ट 2006 अन्वये दर 2 वर्षातून एकदा अनुज्ञेय असलेली वैद्यकीय तपासण्यावरील खर्चाची प्रतिपूर्ती देय राहणार नाही. वैद्यकीय तपासणी झाल्याची नोंद अधिकारी व कर्मचारी यांच्या गोपनीय अहवालात करावयाची असल्याने सदर तपासण्या करण्याचा कालावधीची गणना आर्थिक वर्षाप्रमाणे उदाहरण 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 करण्यात यावी. या कालावधीत संबंधित रुग्णालयाशी परस्पर संपर्क साधून तपासणीच्या तारखा निश्चित करून घ्याव्यात व प्रपत्र अ मधील सर्व वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्यात. तसेच सदर चाचण्या करण्याची वयोमर्यादा 40 असणार आहे. GR पाहूया. 22 एप्रिल 2022चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण शासन निर्णयाविषयी थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. शासन निर्णयानुसार करावयाची कारवाई. हा संपूर्ण GR Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपण डाउनलोड करू.